नमस्कार, मी मोहन शिंदे. आज आलो आहे आमचे शेतकरी आदरणीय ज्ञानसिंग दादा पावरा यांच्या शेतात. दादा हे इकडे स्वतःचं शेत नसून उक्त्याने शेत केलेलं आहे आणि त्यांच्या त्या बागेमध्ये त्यांनी पपईची लागवड केलेली आहे. तर त्या पपईच्या लागवडीमध्ये त्यांना आलेला रिझल्ट आपण ऐकून घेऊयात दादांच्याच तोंडून. दादा, तुमचं नाव सांगा.
ज्ञानसिंग पावरा.
ज्ञानसिंग पावरा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9404594337.
दादा, तुम्ही ही पपईची लागवड केली आहे जवळपास मेच्या एंडिंगला, म्हणजे जून महिन्याला.
मे महिन्याला.
हा, तर तुम्ही तेव्हापासनं प्रॉडक्ट कोणते वापरले ते तर तुम्हाला सांगता येणार नाही समजा.
मेमध्ये. सांगता येणार नाही, ते तुम्ही दिलंय ते.
पण हा, पण आपण जे प्रॉडक्ट वापरले ते प्रोवेदाचे वापरलेत. म्हणजे दादा अशिक्षित असल्यामुळे बघू शकतात, ते प्रोवेदाचे प्रॉडक्ट वापरले, त्यांना नावं सांगता येणार नाहीत. पण आपण प्रोवेदा इंडियाच्या माध्यमातून त्यांना प्रोविड जेल, 80 प्लस, प्रोशक्ती अशा प्रकारचे प्रॉडक्ट त्यांना दिलेले आहेत आणि ते प्रॉडक्ट वापरल्यानंतर त्यांच्या शेतात तुम्ही माल बघू शकता. इकडे बघू शकता की ह्या झाडाजवळ आम्ही उभे आहेत, तर तुम्ही हा लागलेला माल आहे. त्याच्यानंतर हे बाजूचं झाड आहे, या बरं इकडे. ह्या झाडालाही आता माल लागायला सुरुवात झाली, ह्या झाडालाही माल लागायला सुरुवात झाली. आणि तुम्ही बाग बघू शकतात. बागचा जर व्हिडिओ बघितला तुम्ही तर सगळीकडे तुम्हाला खूप सुंदर पद्धतीने ग्रीन दिसत आहे आणि खूप सुंदर प्रॉडक्ट आपल्या प्रोवेदाचे आहेत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण प्रोवेदाचे प्रॉडक्ट जास्तीत जास्त वापरा. माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. So thank you, thank you very much.